ॐ श्री महालक्ष्मी नमः. ॐ श्री महालक्ष्मी नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. श्री महादेवी नमः. श्रीदेवी महात्म्य. वंदन करू श्री गजानना, नमन करू देवी चरणा, प्रणाम करू सद्गुरूंना. देवी महात्म्य वर्णिता मार्कंडेय पुराणातरी, देवी महात्म्य रोमांचकारी, सवर्णी म्हणून वर्णन करी कथा परम भाग्याची. पूर्वकाळी स्वरोचिष मन्वंतरी श्रेष्ठ चैत्र वंश, सुरथ नाम तेथ विशेष, नृप होय पराक्रमी, शत्रुबळाने पराभूत, नगर सोडूनी वणी जात, मेधा ऋषींचा पायीत आश्रम तेथे सुंदर. प्रवेशुनी आश्रमद्वारी राजा म्हणी चिंता करी, मागे काय वर्तमान नगरी श्री सूत मंत्री प्रजेचे. ऐसी चिंता करिता म्हणी वैश्य कोणी पाही नयनी, पुसता नाम समाधी म्हणूनी कळे त्याचे राजा ते. तवम तोही स्त्रीपुत्रांनी धन लुबाडुनी दिला हाकुनी, परिचिंता करी निजमणी माया मोहे तयांची. उभयंताची मोहस्थिती पाहुनी ते आश्चर्य करीती, विचारिती मेधा ऋषी प्रती ज्ञानमोह विवेक. तवम मेधा ऋषी सांगती ज्ञान असे प्राणी मात्रांप्रती, मानवासी व्यर्थ अति गर्व होय अज्ञाने. जाणुनी सर्व काही फोल, प्राणी गुंतती विषयांजवळ. ही हरीची महामाया केवळ गुंतवी अथवा सोडवी. तवम त्यासी विचारिती ऐसी महामाया कोणती, संभव प्रभवा रूपस्थिती कर्मे सांगा तियेची. मेधा ऋषी म्हणे त्याते नित्य माया जगा निर्मिते, परिदेव कार्यास्तव प्रगटते म्हणून संभव मानिती. एकार्णवी विष्णू निद्रिस्त जगाचा जवम प्रलय समस्त, तत्कर्णपुटातुनी उद्भूत मधुकैटभ दैत्य ते ब्रह्मदेवासी मारावया ते धावले दोन्ही दैत्य नेटे. ब्रह्म पाही महामायते विष्णुनेत्री विराजेती, म्हणून विष्णूशी जागवया स्तविली त्याणे महामाया. स्तवने संतुष्ट ती सदया सोडी हरी शरीरा. जागृत होता जगन्नाथ मधुकैटभाशी युद्ध करीत, अजिंक्य ते त्या वर देत विष्णू म्हणे वद्यवा. तवम ते तयासी म्हणती जेथे जळ नसे भुवर्ती, तेथे मारी आम्हाप्रती प्रलय सागर सर्वत्र. तवम आपल्या जंधास्थानी चक्राने ठाकिले मारुने मधुकैटभ दैत्यक्षणी श्री विष्णूंनी स्वप्रभावे. ऐसी ती माया जन्मली देवकार्यासाठी सरसावली, पुढती नृपाकथा झाली परिसावी कायती. ऐसा म्हणून मेधा ऋषी नृपासी आणि वैश्यासी करीतसे वर्णनासी महिषासुराख्यान. महिष नामे क्रूर सुर शतवर्षे करी संगर, देवसेना नष्ट सत्वर करिता देव संत्रस्त. हरिहरासी शरण जाती महिषाचा प्रताप सांगती, रक्षणार्थ प्रार्थना करीती सर्व देव भयभीत.
तवं विष्णू क्रोधायमान तेजवदना तुनी निघुण एकवटले गगनी शिरुण सर्व ते देव तेजांसवे अमरगणांचे एकवटले महातेज नभी प्रगटले त्यावणी देवीचे साकारले विराट रूप विलक्षण. आपुलिया अंशातुनी देवांनी ते रूप घडवणी शस्त्रास्त्रे तिजसी अर्पुणी शस्त्रसंपन्न तिज केले. सिंहावरी आरूढ होऊन देवी गर्जना करी दारुण ती करुणिया श्रवण दैत्य सैन्य गडबडले. महिषाचा सेनापती चिक्षुर संगे घेऊनी क्रूर सुर करीतसे भीषण संगर नाना शस्त्र संभारे परिदेवी करीत संहार धाविन्नली असुरांवर नष्ट केला सेना संभार. रुधिर नद्या वाहती चिक्षुर क्रोधे भ्यासुर धावती येता अंबिकेवर शूल प्रहारे मारिला असुर प्रखर युद्ध करोनी. शुंभ निशुंभ दैत्य माजले सुरगणांसी त्यांनी छळिले तदी देवांसी आठवले पूर्ववरदान देवीचे स्तवन करीती एकवटुनी नमो देवी ऐसे म्हणूनी सर्व भूतांची स्थानी शक्तिरूपे जी असे देवतांची तीच शक्ती चेतना निद्रा क्षुधा शांती छाया तृष्णा क्षमामती श्रद्धा लक्ष्मी ती स्वये लज्जा जाती वृत्ती कांती दया माता भ्रांती चित्ती व्याप्ती इंद्रियाची धात्री अधिष्ठात्री जगताची. ऐसे स्तवन करीती देव गंगा स्नान करावया तव पार्वती येतसे शुद्ध भाव देवांसी ती पुसतसे स्तुती करिता कोणासाठी तवम तिच्या देहातुनी उठी शिवादेवी प्रगटुनी गोष्टी करीतसे तत्काळ. शुंभ निशुंभ गांजिती म्हणून स्तवन हे करीती जगदंबिका देवी प्रती प्रसन्न कराया भक्तीने श्यामल होय गौरी कांती कालिका देवी तिज म्हणती कोशातुनी प्रगटे ते कौशिक नाम जाहले. चंडमुंड दोघे सेवक असुरांचे ते अचानक तेथे येता लावण्य कौतुक पाहुनिया हर्षले. परतुनी जाती लगबग शुंभ निशुंभा यथा सांग वर्णिता सौंदर्य सर्वांग स्त्रीरत्न म्हणोनी. सर्वश्रेष्ठ संग्रहासी स्थान तुम्हा जवळी येसी प्रशंसा करुणी तयांसी प्रेरणा त्या देतात. ते पाठविती सुग्रीव दैत्य तो जाऊनी तिजसी सांगत शुंभ निशुंभाची संगत शोभे तुझ निश्चय. देवी म्हणे मज रणी नेईल जो वीर जिंकुणी त्यासीच मी वश जणी अन्यथा न मानवे. उद्धट वचन म्हणे दूत देवी म्हणे मी प्रतिज्ञाबद्ध तुवाम सांगावी ही मात धण्यांसी आपुल्या. शुंभ निशुंभासी वर्तमान कळता होती क्रोधायमान घडिती दैत्य धूम्रलोचन देवी हुंकारे त्या मारी. तवम ते पाठविती उदंड सेनेसहित चंडमुंड भीषण सैन्य विद्रुपतुंड देवीवरी धाविन्नले. देवीसी घेरीती चक्रांनी चंडमुंड शस्त्रास्त्रांनी तवमेक हुंकार करुणी काली मारित चंडासी खंगाणे मुंडाचे मुंडके तोडिले कालीने कौतुके असुरसेना त्याचिया धाके चोहीकडे पळतसे. चंडमुंड दैत्यांची शिरे करी घेऊनी काली बोले चंडिका देवी वचन भले शुंभ निशुंभा मारी तू. चंडिका म्हणे तुझ लागी चामुंडा नाम देतील जगी. पुढे रक्तबीज सम्रांगणी असुरांनी पाठविला.
शस्त्रे घेऊनी असुरसेनानी असंख्य धावले रणांगणी. तवं देवता देवांगातुनी यथारूपे प्रगटती. देव शिवासी करी दूत शुंभ निशुंभासी तो सांगत. जरी प्राण वाचावा वाटत तरी पाताळी दडावे. तदी उद्धट ते असुर दावा बोलती देवीवर. ब्राह्मणी वैष्णव संगर माहेश्वरी करीतसे. ऐंद्री शक्ती स्कंद शक्ती वराही शक्ती नरसिंह शक्ती मातृका गण तीव्रगती लढती दैत्य नाशार्थ. रक्तबीज नामे असुर झुंजतसे अतिभयंकर. रक्तबिंदू पडता पृथ्वीवर आश्चर्य ते घडतसे. प्रत्येक रक्तबिंदूतुनी तुल्यबल दैत्य होऊनी सशस्त्र जाई धावणी देवी सेने विरुद्ध. पाहता ही असुर करणी जगत गेले भयभीत होऊनी. तवं चंडिकाने बोलावणी संबोधिले कालीसी. मुख पसरुणी विशाल रक्तोत्पन्न दैत्य सकळ करीत यांचे रक्तप्राशन रक्तबीज संगरी. तैसेची करीती काली शस्त्राघाते रुधिर खाली पडता भक्षी अंतराळी. चंडिका मारी राक्षासी रक्तहीन होई रक्तबीज. तव मारिले त्याला सहज रक्तपाणे भरुणी माज. नृत्य करिता मातृका रक्तबीज होता मृत. शुंभ निशुंभ होती संतप्त रणी येती गर्जना करीत. घोरयुद्ध मांडले निशुंभासी प्रथम देवीने मूर्छित केले परशुने. शुंभ लढतसे शौर्याने शूल त्यासी मारिला. फिरुनी उठती ते दैत्य देवीशी शस्त्रे मारित परिती शस्त्रे न लागत देवीसी त्यावेळी. सिंहासहित हिंसक दैत्य क्रूर उग्र घातक असुर वधिले किती एक. देवीने त्या समयांसी निशुंभाचे फोडिले उर शूल मारुणी त्यावर. त्यावेळी प्रगटे क्रूरवीर वक्षस्थळामधुनी त्याचाही करिता वध. निशुंभ होय मृत्युबद्ध देवी समूह अगाध असुरनाश करीतसे. तवं शुभं भयंकर संतापे कोणासही तो नाटोपे देवीवरी येऊनी ठेपे. म्हणे तिज व्याजोक्ती अससी मोठी मानिनी तरी लढसी साह्य घेऊनी व्यर्थ वल्गना करुणी जय न मिळे संगरी. तवं ती सकल विभूती ते गुप्त करी नाना शरीराते. म्हणे मी एकटीच राहते जगती नसे द्वितीय तरी दाखवी तव बळ. ऐसे बोलता तो खळ करुणी मोठी खळबळ अंबिकेवरी धावला. शरवर्षाव अस्त्रप्रहार भीषण होतसे संगर. देवीसी तो वरचेवर उचलुनी गगनी नेतसे. परिदेवी गगनात कोपे असुरांशी झुंजत भुवरी तया आपटीत. फिरुनी उठे शुंभ तो शूल शुंभाच्या वक्षावरी मारुणी त्याचा वध करी पडता तो पृथ्वीवरी. त्रैलोक्य डळमळले त्यावेळी शुभशकुन येती सर्वत्र दिसून. दिशा त्या प्रसन्न वदन पवित्र वायू वाहतसे. सूर्यप्रभा फाकतसे अप्सरागण नाचतसे. देवतांसी हर्ष होतसे यज्ञवेदी उजळल्या. अंबिके सन्मुख येऊनी देववंदिती कात्यायनी. नानास्तवनी गुणवर्णनी महिमा गाती देवीचा. तवं ती प्रसन्नवदना देवी वदे देवगणांना मागावे इष्टवर्धना शंका काही न धरावी. देव म्हणती हे नारायणी नमनामचे तव चरणी. असुरनाशनी सुररक्षणी तुझ ऐसी तूच तू. आमचे करावे एक कार्य शत्रू उत्पन्न करीती भय.
विनाशाचा तेथ उपाय तूच करी सर्वथा. ऐकुनी देवी पुढे सांगत, वैवस्वत मन्वंतरांत यशोदा गर्भसंभूत विंध्यवासिनी होईन. शुंभ निशुंभ पुनश्च मारीन, विपन्नचित्ती दानवावधीन. नाना रूपे दिव्य धरुण होईन मी अवतीर्ण. रक्तदंतिका घात करिता, शाकंभरी लोका पोषिता. दुर्गा दुर्गम दैत्यवधिता, भीमादेवी मी पुढती. शताक्षी आणि भ्रामरी नामे होतील युगांतुरी. दैत्य माजता जगतावरी, मीच तया मारीन. हे माझे श्रेष्ठ चरित्र, वाचतील जे नर पवित्र. अष्टमी नवमी एकचित्त, चतुर्दशी तिथी ते. तयाची सकल दुरिते नष्ट होतील क्षण मात्रे. कल्याण होऊन इह परत्रे सर्व सुखी होतील. माझी या मंदिरी पाठ, शारद नवरात्र येता इष्ट. पूजा करुणी यथाशास्त्र, करिता भाग्य लाभेल. मम अवतार वर्णन पराक्रम कथा श्रवण करिता निर्भय होऊन विजय पावे सर्वत्र. गृहपीडा शत्रुपीडा स्वप्नदोषपीडा बालगृहपीडा भूतपिशाचपीडा राक्षसपीडा पठन मात्रे नासती. विप्रभोजन होमहवन अभिषेकानिक पूजन त्यावरी महात्म्य कथन मंगलकारक सर्वथा. वणी निर्जनी चोरभय राजभय अथवा अग्निभय श्वापदभय वा जलभय संकटे सर्व नासती. अत्यंत संकटी आतुर मम चरित्रा स्मरता क्षणभर वेदना पीडित असे जर तरी मुक्त होईल. ऐसे देऊन आश्वासन देवी पावली अंतर्धान. देव पावले स्वस्थान स्वाधिकार लाभुनी. असुर गेले पाताळी मनुज सुखावले भूतळी. तीच देवी वेळोवेळी उत्पत्ती स्थिती लयकारी. मेधा ऋषी कथा सांगुणी म्हणे नृपासी वैश्या लागुणी. मोह सोडावा आता जणी शरण जावे देवीसी. ऐकुणी उपदेश वचन सुरत करी वणिगमन. समाधी वैश्य ही जपमग्न तपास्तव जातसे. करीती देवीची उपासना अर्चना आणि साधना. निजरुधिराची या बलिदान 3 वर्षापर्यंत. देव होऊनिया प्रसन्न देईची तयांसी वरदान. सुरथा ज्यांसे राज्य लाभून जगी धन्य तो झाला. पुढे राजा तोच व्हावा सवर्णी मनु आठवा. देवी प्रसाद तो पहावा अमोघ फलदायक. समाधिवैश्य जिज्ञासु भक्त तया देवी ज्ञान करीत. मार्कंडेय ऋषी सांगत देवी महात्म्य यापरी. सप्तशती श्लोक संस्कृत हवन प्रसंगी उपयुक्त. तयाचा काव्यानुवाद संक्षेपाने केलासे. प्रार्थना रूपे प्रतिदिनी म्हणावा हा भक्तांनी. देवी कृपा प्रसाद लाभुनी सर्वत्र यश मिळेल. अनंत सरस्वती सूत दिवाकर रचना करीत महालक्ष्मी चरणी अर्पत सर्वा सुखा कारणे. मार्कंडेय पुराणांतर्गत देवी महात्म्य समाप्त. ॐ श्री देवी महादेवी नमः. ॐ श्री देवी महादेवी नमः. ॐ श्री महादेवी नमः.